नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेली आहे मेथी गोळ्याची भाजी. तुम्ही बघू शकता, खूप छान अशी मेथी गोळ्याची भाजी आपली तयार झालेली आहे. खायला पण खूप छान लागते. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना भाजी खूप आवडेल. अशी जर recipe तुम्हाला करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. आज आपण करणार आहोत मेथी गोळ्याची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य, मेथी घेतली एक जोडी, ही स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतली. यामध्ये 2 मिरच्या, लसणाच्या 2-3 पाकळ्या, जिरा आणि कोथिंबीर हे मिक्सरमधून बारीक वाटून घेतलं. एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, ह्या कोथिंबीरच्या काड्या घेतल्या ग्रेव्हीमध्ये टाकण्यासाठी. खोबरं घेतलं किसून, 3-4 काजू घेतले, तीळ, बेसन घेतल्या, 2 चमचे तीळ घेतले. हे कांदा मसाला, गरम मसाला, लाल तिखट, धनिया पावडर, काश्मीरी लाल मिर्च आणि हळद घेतली. आता आपण मसाला भाजून घेऊ. त्यासाठी तवा ठेवला आहे, तवा तापलेला आहे. आता आपण यावरती कांदा टाकूया, तेल टाकूया. कांदा छान गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता बारीक चिरलेले टोमॅटो टाकूया. आता यामध्ये आपण काजू, खोबरं, लसूण आणि 2 चमचे तीळ. आता हे सगळं परतून घेऊया. आता यामध्ये आपण सांबाराच्या काड्या ज्या घेतल्या होत्या ते टाकूया. याने ग्रेव्हीला खूप छान, भाजीला छान चव येते. आता झालेला आहे, छान परतून झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर वाटण थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं. आता आपण मिक्सरमधून छान बारीक वाटून घेऊ. मिक्सरमधून छान थोडंसं पाणी टाकून आपण वाटून घेतलेलं आहे. बघू शकता, छान असं बारीक आपण वाटून घेतलेलं आहे. आता आपण गोळे करणार आहोत. तो गोळे करण्यासाठी पातेलं घेतलं, त्यामध्ये आता बारीक चिरलेली मेथी आपण टाकणार आहोत.
थोडीशी मेथी आपण ठेवणार आहोत, ती आपण भाजीमध्ये टाकणार आहोत. आता हे जे आपण 2 मिरच्या, लसूण, जिरा आणि कोथिंबीर बारीक वाटण काढलं होतं ते गोळ्यामध्ये टाकणार आहोत. यामध्ये आता आपण हळद टाकणार आहोत अर्धा चमचा, मीठ टाकूया 1 चमचा. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार बेसन टाकणार आहोत. यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. याच्यामध्ये पाणी न टाकता 1 वाटी बेसन लागलं आणि त्याच्यात आपण असं पीठ तयार केलेलं आहे. आता हाताला तेल लावून हे जे छान असे आपल्याला गोल गोल गोळे करून घ्यायचे आहे. गोळे तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. आता आपण असे गोल गोल गोळे करून घ्यायचे. तुम्ही हे गोळे असे उकळत्या भाजीमध्ये सुद्धा टाकू शकता. मी हे तळून घेत आहे. तुम्ही बघू शकता छान तर आपण असे मीडियम साईजचे गोळे तयार करून घेतलेले आहे. आता तेल तपलेलं आहे आपलं. आता आपण हे गोळे छान तळून घेऊ. मीडियम फ्लेमवरती आपल्याला सर्व गोळे तळून घ्यायचे आहे. हाय फ्लेमवरती जर गोळे तळले तर ते वरतून होतात पण आतून कच्चेच राहतात, त्यामुळे आपल्याला मीडियम फ्लेमवरती सर्व गोळे असे तळून घ्यायचे आहे. गोळ्याला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण सर्व हे गोळे काढून घेऊया. बघू शकता तुम्ही गोळे छान आपले तळून झालेले आहे. हे गोळे आपल्याला असे पण खायला खूप छान लागतात. आता आपण भाजी करण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. 2 पळी तेल छान तपलेलं आहे. आता यामध्ये आपण जो मिक्सर काढला होता ग्रेव्ही ती टाकूया. याला छान तेल सुटेपर्यंत आता आपल्याला तेलामध्ये छान होऊ द्यायचं आहे वाटण. वाटणाला छान तेल सुटलेले आहे. आता आपण सुके मसाले टाकूया. त्यामध्ये आता मी अर्धा चमचा हळद घेतली, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा कांदा मसाला. आता आपण हे मसाले वाटणामध्ये टाकूया आणि मसाल्याला छान आता आपण या वाटणामध्ये छान परतून घेऊया.
वाटणाला छान कलर आलेला आहे. आता आपण जी थोडीशी मेथीची भाजी कट केलेली ठेवली होती ती आपण याच्यामध्ये टाकूया. छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकूया. आता भाजीमध्ये आपण गरम पाणी टाकूया. तुम्हाला जेवढी पातळ ठेवायची असेल भाजी तेवढं तुम्ही पाणी टाकूया. गोळे टाकल्यानंतर भाजी घट्ट होते, त्याच्यामुळे पाणी थोडंसं आपण जास्त टाकूया. आता यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया भाजीमध्ये. आता भाजीला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला छान उकळी आलेली आहे. आता आपण जे गोळे तळलेले होते ते आपण भाजीमध्ये टाकूया. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आता 5 मिनिटे छान भाजी आपल्याला होऊ द्यायची आहे, जेणेकरून गोळे छान भाजीमध्ये मुरतील. तर 5 मिनिटे छान आपल्याला भाजी होऊ द्यायची आहे. आता झाकण ठेवूया आणि 5 मिनिटं भाजी होऊ देऊया. 5 मिनिटं झालेले आहे. बघू शकता तुम्ही, छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. मेथीची भाजी कडू लागते म्हणून सर्वांना कंटाळा येतो मेथीची भाजी खायला. तुम्ही अशा प्रकारे भाजी करून बघा, खूप छान लागते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.